जो गुन्हा कणसेवाडी या ठिकाणी घरी येऊन मारहाण करून पारधी समाजावर जो अन्याय केला होता त्याची आता बोर्डावरती तारीख आलेली आहे आणि बोर्डावर तारीख आल्याच्या नंतर त्या पारधी समाजाच्या कुटुंबाला या ठिकाणी धमकावलं जात आहे. केस माघारी घे, आमच्या बाजूने जबाबी दे, या पद्धतीने धमकावलं जातं, नाही तर आम्ही तुला जीव मारू, या गावामध्ये राहून देणार नाही. जातीवाचक या ठिकाणी शिवीगाळ करून पुन्हा एकदा त्यांना भयभीत केलेलं आहे. या कुटुंबाला डिपार्टमेंटच्या माध्यमातून सहकार्य व्हावं या अपेक्षेने आम्ही आज DYSP साहेबांना भेटलेलो आहोत. आणि यानंतर जे मोकाट आरोपी आहेत, आता कोर्टामध्ये केस आहे, जे आरोपी आहेत यांच्यापासून ज्या जीवितास या पारधी समाजाच्या कुटुंबाला धोका आहे त्यांना तात्काळ कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता आम्ही या ठिकाणी आज DYSP साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर लवकरात लवकर यांच्यावरती कारवाई नाही झाली तर या कणसेवाडीच्या पारधी कुटुंबासोबत संपूर्ण समाज सोबत उभा राहील अशी आम्ही त्यांना शाश्वती दिलेली आहे. लवकरात लवकर जे कणसेवाडीतले जे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार स्वरूपाचे जे लोक आहेत ते खऱ्या अर्थानं शरद बाबूराव गुंजाळ, त्याचप्रमाणे मच्छिंद्रआप्पा पवार, त्याचप्रमाणे निखिल राजू काटे, अतुल संजय गुंजाळ, सचिन दत्तात्रय पवार, शुभम शरद गुंजाळ व सुनील तुकाराम गुंजाळ या सर्व लोकांविरुद्ध आमची पहिलीही कंप्लेंट आहे. आणि खऱ्या अर्थानं आता आम्हाला त्यांनी वेगवेगळ्या
आता बोल.
मी सागर शांताराम चव्हाण, राहणार कणसेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
जास्त पर खाम परा रशीन मदत काढा ना कोणी काय
शनिवारी सकाळी 7:30च्या दरम्यान आमच्या घरी
बरं आहे म्हाताऱ्याचं म्हणलं बरं.
जे ज्यांच्यावर आमची पहिली की अट्रॉसिटी केस आहे, ती केस माघार घेण्यासाठी आमच्या घरी आले व जीवित मारहाण मारून टाकीन असे असे धमकी, जातीवाचक शिवीगाळ, तुम्ही पार दिले माझा असे जातीवाचक शिवीगाळ करतात आम्हाला. तरी आम्हाला ते तिथे राहून देणार नाही अशी बी धमकी देतात. मी सर्वांना आमच्या पारधी समाजाला एवढी विनंती करतो की सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि शासकीय पोलीस स्टेशनला, श्रीगोंदा पोलीस स्टेशनसुद्धा आमची केस घेत नाही. आता दिवस दिवस पैस DYSP साहेब पैसे मिळालेले आता आता त्यांच्यापाशी आम्ही त्यांना सांगितले की आमची तक्रार घ्या, ह्या निमित्ताने आम्ही तिथं आलेलो आहे. तर DYSP साहेब जे न्याय चौकशी करून आम्हाला न्याय देणार अशी ही त्यांनी विनंती केलेली आहे.